राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. नव्या आर्थिक वर्षात देशात सर्वच सेवा महागणार. बिलोली तालुक्यात स्वाईन फ्लूचा एक बळी. नांदेडमध्ये एकोणीस केंद्रावर होणार राज्यसेवा पूर्व परीक्षा. भोकर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दोनशे तीन उमेदवार रिंगणात. गोदावरी पात्रात मच्छीमाराचा बुडून मृत्यू. आता बातमीपत्र विस्ताराने. अगोदरच महागाईचा फटका सर्वसामान्यांना बसला आहे. त्यात दुष्काळाची भर पडली असतानाच आता नव्या आर्थिक वर्षात देशातील सर्वच सेवा महागणार आहेत. त्यामुळे अच्छे दिनाच्या नावाखाली सर्वसामान्यांना सरकारने मोठा एप्रिल फूल दिला आहे. गेल्या महिन्यात सादर झालेल्या अर्थसंकल्पात सेवा कर बारा पॉईंट छत्तीस टक्क्यावरून चौदा टक्क्यांवर करण्यात आला. त्यामुळे विमान प्रवास, म्युच्युअल फंड एजंटची सेवा, लॉटरी तिकीट्स, फुलांची खरेदी, हॉटेलमधील जेवण, औषधे, फोन बिल, बांधकाम, टॅक्सी, खाजगी बँक सेवा, कार खरेदी, अन्नधान्य, डाळी, कोळसा, सिमेंट, युरिया आदी गोष्टी महाग झाल्या आहेत. संपूर्ण देशामध्ये दहशत घालणाऱ्या स्वाईन फ्लू या आजाराने थैमान घातला आहे. स्वाईन फ्लू या आजाराने अनेकाचा आतापर्यंत जीव गेला आहे. त्यात आणखीन एक भर पडली आहे. बिलोली तालुक्यातील अजनी येथील मध्यमवर्गीय शेतकऱ्याचा बळी स्वाईन फ्लूने घेतला असून या शेतकऱ्यावर नांदेड येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. गणपतराव माधवराव हंडे वय वर्ष सदतीस या शेतकऱ्याला काही दिवसापूर्वी स्वाईन फ्लूची लक्षणे दिसून लागल्यामुळे उपचारासाठी शासकीय रुग्णालय नांदेड येथे दाखल करण्यात आले होते. पण मागील पंधरा दिवसांपासून उपचार करूनही काहीच फरक बसला नाही. शेवटी दिनांक तीस मार्च रोजी अकरा वाजता त्यांची प्राणज्योत मावळली. नांदेड शहरातील विविध एकोणीस केंद्रावर रविवारी सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच या वेळेत आणि दोन सत्रामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा होणार आहे. नांदेड शहरातील एकोणीस परीक्षा केंद्रावर घेण्यात येणाऱ्या या परीक्षा केंद्र परिसरात प्रतिबंधात्मक आदेश लागू झाले आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी पाच हजार सहाशे चाळीस उमेदवारांची नोंदणी झाली असून शहरातील विद्यालय महाविद्यालयात ही परीक्षा होणार आहे. परीक्षेचे कामकाज सुरळीत व शांततेत पार पडावे यासाठी परीक्षा केंद्रामध्ये शंभर मीटर अंतरापर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले आहेत. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. भोकर येथील नगर परिषदेसाठी होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकींकरिता दिनांक तीस मार्च रोजी सोमवारपर्यंत सत्तावन्न अर्ज प्राप्त झाले होते. भोकर नगर परिषदेसाठी होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक पंचवीस मार्च पासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यास सुरुवात झाली. काल एकतीस मार्चच्या शेवटच्या दिवशी दोनशे तीन उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल केले असून त्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून एकोणीस, राष्ट्रवादी काँग्रेस एकोणीस, भाजपाकडून तेरा, शिवसेनेकडून पाच, तर समाजवादी पार्टीकडून सहा आणि बसपाकडून एक, तर अपक्षाकडून एकशे चाळीस असे दोनशे तीन अर्ज प्राप्त झाले आहेत. शहरातील पंचशील नगरमधील दिगंबर कामाजी जोंधळे हा एकोणतीस मार्च दोन हजार पंधरा रोजी दुपारी बाराच्या सुमारास गोदावरी पात्रात मासे पकडण्यासाठी गेला होता. बराच वेळ परत न आल्याने त्यांच्या घरच्यांनी सर्वत्र शोधाशोध सुरू केली, पण ह्या पस्तीस वर्षीय इसमाचा नदीच्या पाण्यात बुडून मृत्यू पावल्याची घटना घडली आहे. आज असणारी काही वाढदिवस: अमृत देशमुख, पंकज ठाकूर, मुकुंद टाकाळे, उमेशचंद्र भागवत चव्हाण, प्रीती नवंधार, प्रशांत धुमाळ, श्रीनिवास गोजेगावकर या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. नव्या आर्थिक वर्षात देशात सर्वच सेवा महागणार. बिलोली तालुक्यात स्वाईन फ्लूचा एक बळी. नांदेडमध्ये एकोणीस केंद्रावर होणार राज्यसेवा पूर्व परीक्षा. भोकर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दोनशे तीन उमेदवार रिंगणात. गोदावरी पात्रात मच्छीमाराचा बुडून मृत्यू.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
बातमी तुमच्या.